मशिदी, मंदिरे, विहारे आणि आणि आणि. मशिदी, मंदिरे, विहारे आणि आणि आणि. रोज जातोही नियमाने, रोज जातोही नियमाने, नमस्कार नमाज करतो श्रद्धेने. रोज जातोही नियमाने, नमस्कार नमाज करतो श्रद्धेने, प्रार्थना करतो नियमाने, प्रार्थना करतो नियमाने. खिशातील पै पैसा, खिशातील पै पैसा प्रेमाने अर्पण करतो श्रद्धेने. पण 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 तरीही देव देत नाही दर्शन कधी, पण तरीही देव दर्शन देत नाही कधीही. भेटत नाही अल्ला आणि बुद्धही, भेटत नाही अल्ला आणि बुद्धही. तेव्हा एक वेडा, तेव्हा एक वेडा मोठ्याने ओरडला, तू कोठे आहेस, तू कोठे आहेस, तू कोठे आहेस? उत्तर कोठूनही आलं नाही, उत्तर कोठूनही आलं नाही. आकांताने तो पुन्हा पुन्हा ओरडला, आकांताने तो पुन्हा पुन्हा ओरडला. तेव्हा एक जीर्ण देह, तेव्हा एक जीर्ण देह हातातील काठी उभारून मोठ्याने म्हणाला, मी येथे आहे, मी येथेच आहे. अरे खुळ्यांनो, अरे खुळ्यांनो, देव येशू अल्ला आणि बुद्धही. अरे खुळ्यांनो, देव येशू अल्ला आणि बुद्धही तुझ्यातच आहे, माझ्यातच आहे. आणि हो, आणि हो, तो जो पलीकडे आहे ना, त्याच्यातही आहे, त्याच्यातही आहे, त्याच्यातही आहे.
मान्यवरांना विनंती आहे, प्रमोद कुलकर्णी सरांचा सन्मान करण्यात यावा. यानंतर कविता असेल doctor Hanumant Jadhavar, doctor Ashok Pagariya, doctor Lata Padekar यांना विनंती आहे, प्लीज पुढे यावे.
डॉक्टर संजय जगताप यांच्या लेखावली प्रवास एका लेखणीचा या पुस्तकाचं आता आपण प्रकाशन करणार आहोत. सर्व मान्यवरांना विनंती.